तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 मे. आपण आलो जालना मार्केटला. सकाळचे वाजले 7. आज जाणून घेऊ आपण भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर मे महिन्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, 50 भाजीपाल्याचे भाव तडाखते. तर कोणते भाजीपाला कडक भाव आहे आज ते जाणून घेऊ आपण आणि कोणतं टीम आहे ते पण जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय. सेठ, कारले काय बघले?
50 50.
50, सुपर माल. ठीक आहे. मग बाबा, काय चाललं? काय आणलं होतं आज?
काय लिंबू आणले बाबा, 50 भाव उतरले आता पाऊस पडला.
लिंबाचा भाव उतरले. ठीक आहे, ठीक.
भाव उतरले आता.
काय काय भाव विकले आपले आज?
आज 50च विकले.
50 विकले का? भेंडी आणली होती का?
भेंडी हे काय 25.
काय 25? ठीक आहे, ठीक.
25, कारले 50.
मग हो, टमाटर काय ऐकला सुपर? फक्त 200. टमाट्याचा भाव वाढ चान्स दिसते नाही यंदा? नाही का? आज वर्षी लावले ते ना टमाटे आपण? भेटला भाव? दरवर्षी लावता का आपण टमाटे? हो. आता किती लावलेले आज सध्याला? एक एकर आहे. काही वा चान्स वाढतं की नाही भाव?
नाही, वाढायची चान्स
नाही का? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
तोतापरी, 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 तोतापरी.
काय भाव विकली सेट कैरी?
तोतापरी कैरी 30 रुपये भाऊ, 30 रुपये.
फक्त 30 रुपये किलो.
एक नंबर माल आहे.
सुपर माल 30 रुपये.
एक नंबर माल आहे, आंध्राच्या विजयवाडाचा माल आहे, सुपर माल आहे एकदम.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
पाच राहिले खाली.
भेंडी काय भाव विकली आज? सुपर माल 40 रुपये. कुठालचा आहे माल आपला?
सारवडी.
जामोडी.
सारवडी, सारवडी.
ठीक आहे. मग सेठ, अद्रक लसणचे काय भाव झाले?
लसूण झाले 80 रुपये किलो, 50 रुपये किलो.
ठोकचे भाव?
ठोकचे भाव.
ठीक आहे, ठीक आहे. काकडी काय भाव विकले आज? 25 रुपये किलो. चायना काकडी. मस्त भाव वाढले काकडीचे सध्याला. ठीक आहे.
2 किलो देना.
काय भाव नाना अद्रक?
100 रुपये, 100 रुपये किलो.
सुपर माल 100. ठीक आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी भाव 100 रुपये अद्रक, जालना मार्केट होलसेल भाव. वांग काय कॅरेट विकले शिवा? 350 रुपये कॅरेट. अरे, काय भाव विकला सेठ कांदे?
कांदे 6 रुपये, बडा माल 8 रुपये, 10 रुपये. आता झाली मंदी, महिना 2 महिना बघायचा काम नाही.
नाही का? ठीक आहे, ठीक. सुपर माल काय ऐकलाच?
सुपर माल 12 रुपये, 13 रुपये, डबल पत्तीवाला माल. उन्हामुळे सुपर माल नाही लागला, सिंगल पत्ती आणि हलका माल यायला लागला.
ठीक आहे, ठीक आहे. आलू काय ऐकले?
आलू 23 रुपये, 24 रुपये. आग्रा का.
23. ठीक आहे, ठीक. बीट काय भाव आहे?
15 रुपए से लेके 25 रुपए तक बिका.
सुपर माल 25.
25.
ठीक आहे, ठीक आहे. काय भाव विकली?
45, हरी लावले 45, 4 45, हरी लावले 45 रुपये.
45 रुपये किलो.
45, हरे 45, हरे 45, हरे 45.
ठीक आहे. पत्ता काय भाव विकली?
सत्तावीस 15 विकले भाऊ सकाळी, नंतर 12 विकले आणि 10 रुपये खोलले.
10 रुपये. ठीक आहे.
फक्त 10 रुपये.
माल तसंच आहे ना,
1200 रुपये तीन दिले.
माल क्वालिटीचा आहे ना. हे 35च्या भावाची एक.